कोपरगाव शहरातील मोहनीराज नगर भागात बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी रात्री दोन गटांमध्ये झालेली तुंबळ हानावारी आणि दगडफेक आता अत्यंत गंभीर वळण घेत आहे या घटनेने परिसरात आणि शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी घटनास्थळी गेले शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे व यमुनाजी सुंबे या पोलिसांवरच बेभान जमावाने जीवघेणा हल्ला केला या भयंकर दगडफेकीत हे दोन्ही पोलीस जखमी झाले आहेत सरकारी कामात अडथळा आणि जीवेठार मारण्याचा सा प्रयत्न झाल्याचा सा गुन्हा कॉन्स्टेबल भांगरे यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केल्याने आरोपींच्या अडचणीत वाढ झाली आहे पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस कर्मचारी वाद मिटवण्यासाठी गेले असताना आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमवला त्यांनी लाकडी दांडे लोखंडी रॉड व दगड यांचा वापर करून पोलिसांवर जीवघेणा हल्ला केला या प्रकरणी केवळ हाणामारी नाही तर पोलिसांच्या सरकारी कामात अडथळा आणणे शिवेगाळ करणे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे आणि जिल्हा अधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करणे असे गंभीर आरोप करण्यात आले आहे या प्रकरणी अनिल उर्फ कालुआप्पा आव्हाड सोनू आव्हाड अनुप उर्फ आने आव्हाड रोहित माळी अवधूत शिंदे कैलास आव्हाड विनायक आव्हाड दत्तू पंढोरे किरण आव्हाड अरुण जोशी राजेंद्र जोशी शुभम जोशी मयूर सुपेकर अजय सुपेकर अजिंक्य काकडे निलेश काकडे अक्षय आंग्रे राहुल काकडे संजय उर्फ भैया सुपेकर यांच्यासह त्यांच्या मंडळातील पंचेचाळीस ते पंचावन्न जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिते दोन हजार तेवीसचे चे कलम एकशे नऊ एक एकशे एक बत्तीस यासह विविध गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे या आरोपींमध्ये अनिल उर्फ कालुआप्पा आव्हाड हे कोपरगाव नगर परिषदेचे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहे तर अरुण जोशी हे राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांचे सीवे सहाय्यक आहे तर अक्षय आंग्रे आमदार काळे यांच्या कार्यालयातील कर्मचारी आहे यापैकी अनिल आव्हाड आणि अक्षय आंग्रे यांच्यासह या दोन्ही गटातील सोळा जण अटकेत असून अरुण जोशी यांच्यासह इतर आरोपी फरार आहे फरार आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे दरम्यान अटक असलेल्या आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता मान्य न्यायालयाने सर्व आरोपींना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहे प्रतिनिधी मोबिन खान मायन्यूज कोपरगाव